श्रींच्या पालखीत जाणाऱ्या भाविकांसाठी 1,11,111 मोदकांचा महाप्रसाद अर्पण. आषाढी वारी महोत्सवात सामील झाल्यानंतर श्री संत गजानन महाराजांची पालखी पंढरपूरहून परतीच्या मार्गावर आहे व आज या पालखीचा अंतिम टप्पा आहे. आज खामगाव येथे या पालखीचं आगमन व शेवटचा मुक्काम असेल व उद्या पालखी शेगाव येथे प्रस्थान करणार आहे. त्यानिमित्त श्री संत गजानन महाराज उपासना परिवारकडून महाराजांना 1,11,111 मोदकांचा महाप्रसाद अर्पण करण्यात येणार आहे. त्यानंतर हा महाप्रसाद दर्शनासाठी येणाऱ्या लाखो भाविकांना वितरित करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा व विदर्भातील सर्व जिल्ह्यातील गजानन भक्त मोदक तयार करून खामगाव येथे संकलित करतात. यंदा या उपक्रमाचं तिसरं वर्ष आहे. या संपूर्ण सोहळ्याला लाखो भाविक हजेरी लावतात.
जय गजानन. गजानन महाराज उपासना परिवार खामगाव, आदर्शनगर खामगाव. मोदक महानैवेद्य संकलन आम्ही तिसरं वर्ष आहे हे आमचं. पंढरपूरवरनं पालखी येते, ती शेगाव खामगावरला मुक्कामी असते आणि ती परत जाते शेगावला. त्याच्यात आम्ही मोदक वाटप करतो. 2025ला आमचा 1,11,111 मोदकचा संकल्प आहे.
संत गजानन महाराज शेगावचा राणा. आज संत गजानन महाराज, सद्गुरू संत गजानन महाराज यांची पालखी खामगावात आली. सबंध खामगाव शहरामध्ये दसरा दिवाळीसारखा सण इथं साजरा केला जातो.